नवरा कोण भांडण झालं ना तुम्हाला मंत्र सांगायचं होतो आपले मंत्र लय भाजी मायकोच भांडण झालं ना तुम्हाला एक सांगतो बायको किती रागू द्या फक्त तिच्याक पास बोलायचं नाही बोलला मग मी आला तू बोलायचं पाच मिनिट पास ते बंद होत बोलायचं त्याची अक्कलच बंद झाली ते काय करेल पहिलं वाक्य दुसरं वाक्य बायको जरा लय जोरात बोलायला लागली ना टीव्हीचा आवाज थोडा वाढवायचा तिचा पॉवर थोडा कमी होतो थो। आणि तिसरं वाक्य थोडं हसत जायचं हसणे हा हस सगळ्यात मोठा औषध आहे मार्ग नावर बायकोचं भांडण झाला थोडं हसायचं आणि चौथा मुद्दा झाला ना तिथून निघून जायचं जरा पॉवर कमी होते तिथे त्यानं तेवढ्या झपाट्यात उचलून आपटली मी